सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आज चक्क झिमझिम पाऊस चालू आहे सकाळपासून. आणि अरे बापरे, काल मेथी टाकली होती, आज तर पार फुगली, उगवायला लागली. ह्याच्यात टाकली ना अशी, आणि ही चार वाप मोकळं राहिले. ह्यात चुक्याचं पुंजकं लावल्यात, म्हणजे असं एक एक. रात्री पाऊस झाल्यामुळे मस्त पार उगवायला लागली. मेथी लगेच उगावती. काल तर टाकली ह्या वाप्यात मी सगळ्या. वांग्यात मेथी मिसकाली, कारण का वांग्याची रोपं छोटी आहेत ना अजून, म्हणून मेथी टाकली या. आज टाकायचं होतं पण आज काय झिमझिम पावसाने नकोच झालं या. छान तेवढं थोडंसं राहिलं लावायचं, तेवढं झालं म्हणजे झालं असतं, पण कशाचं काय, आज काय पावसाचं हित नाही. माझं सरपणाचं ओझं राहिलंय आणायचं. पाऊस येतोय म्हणून म्हटलं नको जायला, निवांत बसावं आज. खुरापलं ते तरी पण ते चिक चिक चिकीने गावात लगेच लागतं. हो का, हे एक वापर राहिलाय खुरपायचा. त्यात बारीक बारीक दिसतंय ते गवातच आहे. ह्याच्यात चुका लावलेला दिसतंय तुम्हाला, छोटी छोटी पानं आलेली चुका आहे नुसतं. ह्याच्यात सगळा चुकाच आहे. 1 2 3 4 वाप हे चुकायचे आणि 1 2 3 4 ती 4 वाप भेंडीचं येतं. त्याच्या पलीकडचं 4 वाप गवारीचं येतं आणि तिकडून मिरचीचं, नंतर वांग्याचं, आणि मग त्याच्यात धनं, शापू आणि मेथी इसकटून दिली. छान असं हे झाले. आणि विहीर परत भरली बरं का. तुम्ही म्हणला रेश्माताई पोरं पोहल्याला दाखवा, पोरं परत पोहलीच नाही ती. हो का, विहीर भरली आणि पाऊस येतोय तुम्हाला दिसतंय विहिरीत टिपकं पडलेलं. आर गप की बाबा, द्या दुपार झाली की आता कवर वाराटू या. हा एकच दिवटा आहे तेवढाच, आणि तोच वराटू लय कालवा करतो तेवढाच हाया. चल तिकडं, वरडू नको ह्याच्यात, लय मारीन मी. आमचा ह्यावेळेस झेंडू लावायचा राहिलाय. दरवर्षी आम्ही झेंडू लावतो. ह्या त्यांनी यावेळेस झेंडूची रोपं आणली नाही, तर ही आमची घरीच झेंडू उगावलेलं इथं. गेल्या वर्षीच लावलं होतं तसलं झेंडू होतं, ते वेगळंच झेंडू होतं. तर काय म्हणतात त्याला, तुळजापुरी झेंडू होतं, ते उगावलं तर. हो का, हे आता त्यालाच कधी फुलं यायच्यात काय माहीत नाही. बरीच उगावल्यात. हो का, इकडं पण हे या झाडापासून तिथपर्यंत उगावल्या ती. शो तर मस्त झालाय, जाऊ द्या. आणि सगळ्यांना शुभ दुपार. गुरं बिरं आणून बांधले, सगळे काम आवरले, पण एकच काम राहिले फक्त, बाहेरच्या चुलीला सरपण आणायचं. पण जिम जिम काय बंदच होईना या. कानातलं काढलंय, कान लय दुखायला लागलेत, हातात हाय ते पडलं खाली. लय कानात घालून जमत नाही, सारखं काढावं घालावं लागतं.
आज ज्ञानेश्वरीला आणि अण्णाला ह्यांना सुट्टी आणि आमच्या चिवूला सुट्टी नव्हती. आणि ज्ञानू आणि आणू चिवूच्या शाळेत गेल्या तर कशाला जाऊन बसल्या त्या. सकाळी गेल्या. ज्ञानू तर जेवली सुद्धा नाही, अण्णा तरी जेवलाय, अण्णा बसलाय घरात. आणि रोज चाफ्याच्या फुलांनी देव सजावलं जातात आमच्या आत्या रोज सजावते त्या, असं सजावतात. आणि आमच्यात पांढरा चाफा आहे आणि लाल पण चाफा आहे. म्हणतात देवाला वाहवा पांढरी फुलं असं मानते ती, म्हणून हे आहे. अण्णाचं काही चाललंय बाहेर काय माहिती. तर असं सगळ्यांना शुभ दुपार, बाय. काढावं म्हणले एक छोटासा व्हिडिओ. झिमझिम पाऊस येते त्याच्यामुळे काय सुधरा नाही, निवांत बसायचे आज. चला.